तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N FOR NAIKच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण विविध प्रकारचे ड्रेसेस, ड्रेस सेट्स, कॉर्सेट्सचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. मग ते ऑफिस वेअर असतील, कॅज्युअल वेअर असतील किंवा तर मग आता लग्नाचा सीझन सुरू होतोय, तर मग एखाद्याच्या लग्नामध्ये वेअर करण्यासाठी जे कलेक्शन पाहिजे असं सर्व काही आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. तर हे सर्व एक्सप्लोअर करण्यासाठी आज आपण कुठे आलो आहोत? तर आज आपण दादर मार्केटमध्ये आलेलो आहोत. दादर वेस्ट, रानडे रोड, नक्षत्र mall, ground floor, shop number सहा आणि सात इथे लोकेटेड असलेलं Pink eighteen plus ह्या स्टोअरमध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडे आपण हे विविध प्रकारचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याची प्राइस सुद्धा जाणून घेणार आहोत. त्या स्टोअरचा प्रॉपर ॲड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क मी व्हिडिओच्या एंडमध्ये व्यवस्थित समजावून सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्याला Pink eighteen Plus फैजल आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं ब्लॉग.
हो, तुमचा पण स्वागत आहे आमच्या शॉपमध्ये दादा, Pink eighteen Plus मध्ये.
तर आज आपण ड्रेसेस अँड ड्रेसेस मध्ये कोणतं कलेक्शन पाहणार आहोत?
भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे, ऑफिस वेअर आणि कॅज्युअल वेअर दोन्हीसाठी भरपूर. पहा तुम्ही, जसा पाहिजे तसा तुम्हाला व्हरायटी भेटणार आपल्याकडे. आता हा बघा तुम्ही, हा आपल्याकडे व्हर्टिकल डिझाईन मध्ये पीस आलेला आहे, थ्री पीस. हा आपण कसं कॅज्युअली आणि पार्टी वेअर म्हणजे आणि ऑफिस वेअर दोन्हीला घालू शकतात. पॅटर्न दाखवा फक्त. दुपट्टा सकट आहे, पॅन्ट आहे मिरर वर्क मध्ये, व्हर्टिकल डिझाईन. हा पॅटर्न झाला, हा एक चांगला आलेला आहे पॅटर्न मस्त. हा विनेक मध्ये दुपट्टा सगळ्यांचा छान आहे, ऑर्गेन्झा मध्ये आणि कापड खूप सुंदर आहे.
ऑर्गेन्झा दुपट्टा.
खाली पण बॉर्डर आहे आणि पॅन्टला पण बॉर्डर आहे, पॅन्ट बॉटमला पण बॉर्डर आहे. हा पण एक सुंदर पीस आहे.
आणि सायझेस कसे अवेलेबल?
साईज म्हणजे एम पासून फाय एक्सेल पर्यंत साईज आहे.
फाय एक्सेल पर्यंत size आहे.
फक्त जे मोठी साईज आहे त्यांचा शंभर दोनशे रुपये वेगळा लागणार चार्ज.
आणि याच्यामध्ये काय प्राइसेस आहेत?
काय हा तुम्हाला कसं हजार पासून स्टार्ट आहे, नाईन नाईन फाय पासून स्टार्ट आहे, व्हरायटी वरती आहे, जसं तुम्ही घेणार तसं. फिनिशिंग पण दाखवा नक्की. हा पण व्हर्टिकल मध्ये, कापडचं नाव व्हर्टिकल, आतमध्ये बटर क्रॅपचा अस्तर आहे चांगला पण तुम्हाला भेटेल. डिझाईन मस्त आहे आणि खूप सुंदर आहे आणि ऑर्गेन्झा दुपट्टा आहे हा त्याला आणि पूर्ण बॉटम सेट आहे त्याला.
ऑर्गेन्झा दुपट्टा.
हा पण एक सुंदर आहे. फक्त तुम्ही फिनिशिंग बघा पीसची, छान.
थ्रेड वर्क वगैरे केलेलं आहे.
थ्रेड वर्क आहे पूर्ण आणि कापडचं ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे त्याला पण आणि फुल साईज दुपट्टा आहे ढाई मीटरचा.
आणि अगेन ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये काय असेल प्राइस?
हा हा पण तुम्हाला वन टू नाईन फाय म्हणजे हजार पासून स्टार्ट आहे, तुम्हाला भेटेल. जसं आहे जसं का हा व्हर्टिकल मध्येच आहे, हा पण वेगळा डिझाईन आहे. हा कॉन्ट्रास्ट दुपट्टा मध्ये आला आहे, नेटचा दुपट्टा आहे चांगला आणि हा व्हर्टिकल डिझाईन मध्ये आहे.
नेटचा दुपट्टा आणि बॉर्डरला असं वर्क आहे.
हा नेटचा दुपट्टा आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये. हा, त्याला वर्क आहे, कॉन्ट्रास्ट मुळे कॉन्ट्रास्ट वर्क दिलेला आहे.
आणि अप टू फाय एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल
हा, तुम्हाला भेटेल. आता व्हर्टिकल मध्ये आणि कॉर्सेट मध्ये तुम्हाला एम पासून नाईन एक्सेल पर्यंत तुम्हाला बनवून भेटणार
अच्छा, तुम्ही nine X L make to order बनवून देता.
ऑर्डर बनवून देईल तुम्हाला नक्की, आमचं मॅन्युफॅक्चरिंग म्हणून. व्हर्टिकल corset आणि हा व्हर्टिकल ड्रेस मध्ये फक्त.
Manufacturing
हम्म. आणि हा एक बघा एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये, हा ह्याला एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण. फिनिशिंग दाखवा फक्त कस्टमरला, फिनिशिंग बघा.
आणि फॅब्रिक कोणतं?
Fabric Vertical.
vertical? Vertical fabric.
आणि व- अस्तर सकट, आतमध्ये अस्तर पण आहे, butter क्रॅपचा चांगला आणि दुपट्टा ऑर्गेन्झा आहे.
soft अस्तर आहे, butter ऑर्गेन्झाचा असा डिझाईन आहे दुपट्टा.
डिझायनर. हा पण व्हर्टिकल आहे, ह्याला दुपट्टा कॉटन आहे. हा पण कॉन्ट्रास्ट आहे पूर्ण, जे प्रिंट दिली आहे हा कॉम्बिनेशन छान आहे.
Contrast color आहे आणि नेक वरती खूप वेगळं डिझायनर वर्क आहे.
नेक वरती खूप सुंदर आहे बघा ना, दाखवा फिनिशिंग बघा फक्त, फिनिशिंग सुंदर आहे पीसची.
हा असा संपूर्ण पीस आहे.
हम्म पूर्ण पीस आहे हा. आमच्याकडे फक्त फाय नाईन्टी फाय पासून स्टार्ट आहे कॉर्सेट, five ninety five पासून.
five ninety five पासून कॉर्ड सेट स्टार्ट आहे.
हा, आणि व्हर्टिकल मध्ये कापड आहे हा पण चांगला, खूप सुंदर. आणि खाली बॉटम आहे, बॉटमला पण कसं सेमी प्लाझो टाईप आहे, म्हणजे प्रॉपर हा बॉटम, हा सेमी प्लाझो बोलते ह्याला.
सेमी प्लाझो बोलतात त्याला.
फार्मा वगैरे प्रॉपर आहे, मसाला वगैरे थाईसला एकदम कम्फर्टेबल मध्ये कॉर्सेट.
आणि कॉर्ड सेट मध्ये कसे साईज आहेत?
हा एम पासून नाईन एक्सेल पर्यंत, एम एम पासून डबल एक्सेल पर्यंत घेतलं तर फाय नाईन्टी फाय आहे. नंतर तुम्हाला थ्री एक्सेल फोर एक्सेलचा शंभर दोनशे तीनशे रुपये वरती आहे, जसं तुम्ही घेणार तसं.
Okay okay.
हा पण एक सुंदर आहे, ह्याला मागे आणि पुढे, हा पुढे पण आरी वर्क आहे आणि मागे पण बघितलं तर पूर्ण वर्क आहे. हा नाईन नाईन फाय ला आहे तुम्हाला सेल मध्ये आता.
ए लाईन shape आहे ना थोडा?
हा पीस मागे ए लाईन शेप आहे.
नाईन नाईन five A line shape आहे थोडा.
हा नाईन नाईन फाय ला आहे, पाच कलर आहे. हा ह्याचा बॉटम आहे,
आणि याच्यामध्ये पाच कलर्स आहे.
हा पाच कलर तुम्हाला भेटेल. हा नाईन नाईन फाय ला सध्या सेल मध्ये, बाकी तर पीस मागे आपल्याकडे स्वतःच आहे म्हणून नाईन नाईन फाय ला तुम्हाला पडेल.
आणि कलेक्शन असं आहे जे ऑफिसमध्ये पण वेअर करू शकता आणि कॅज्युअल मध्ये पण वेअर करू शकता.
हो, कॅज्युअल पण भेटतो दोन्हीला. जसं का हा बघा जयपुरीमध्ये दाखवा, वी नेक मध्ये, ह्याच्यामध्ये कलर भेटेल तुम्हाला. हा प्युअर कॉटन आहे, एकदम जयपुरी फिनिशिंग दाखवा.
आणि नेक वरती पण एकदम प्रॉपर फिनिशिंग केलेलं आहे.
कलमकारी बोलतात ना त्याला, कलमकारी प्रिंट. हा प्रॉपर फिनिशिंग आहे बघा, पूर्ण ढाई मीटरचा दुपट्टा. क्वालिटी मध्ये कॉम्प्रोमाइज नाही आमच्याकडे, क्वालिटी चांगली भेटणार तुम्हाला. हा जयपुरी प्युअर. आणि ह्याच्या खालची पॅन्ट आहे, पॅन्ट पण छान आहे, बॉटम पोलका डॉट मध्ये प्रॉपर तुम्ही बोलले.
आणि मॅचिंग मध्ये बॉटम आहे, पोलका डॉट वाले.
हा तुम्हाला भेटेल वन थ्री नाईन फाय ला, तेराशे पंच्याण्णव ला.
वन थ्री नाईन.
हा क्वालिटी चांगली क्वालिटी. हा पूर्ण थ्री पीस सेट आहे.
आणि याच्या पण डिझाईन्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहे.
हा पॅटर्न भरपूर आणि कलर पण भेटणार. आणि ह्याच्यामध्ये डबल एक्सेल पर्यंत साईज आहे, थ्री एक्सेल पर्यंत भेटेल तुम्हाला लास्ट.
ओके ओके.
हा व्हर्टिकल आहे, हा पण ऑफिस वेअर आणि कॅज्युअल दोन्हीला घालू शकतात, म्हणजे छान सुंदर प्रिंट मध्ये.
कलर कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे.
हा कॉन्ट्रास्ट दिलाय, ह्याला कॉन्ट्रास्ट असा दिलाय, कलर कॉम्बिनेशन आहे. हा दुपट्टा कॉटन मध्ये कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट कलर मध्ये असा दुपट्टा आहे.
हम्म, हा कॉन्ट्रास्ट, हा प्युअर,
त्याच्यावरती असं थोडं गोटापट्टीवर वगैरे बोलू शकता ना याला.
हा गोटापट्टी वर्क आहे, मस्त आहे पण. आणि हा खालचा बॉटम आहे,
मॅचिंग कलर मध्ये बॉटम
बॉटम कॉन्ट्रास्ट मध्ये. हा पॅटर्न बघा रोमन सिल्क मध्ये, क्रीम कलर मध्ये, खूप सुंदर. हम्म.
क्रीम कलर आहे आणि त्याच्यावरती कलर कॉम्बिनेशन खूप चांगलं केलंय.
हा त्याच्यावरती कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ह्याला पण दुपट्टा कॉन्ट्रास्ट आहे. तुम्ही आधी पॅटर्न दाखवा त्यांना, पूर्ण वर्क आहे.
आणि दामनवरती पण असं वर्क आहे,
हा चांगला आहे, नेकला दाखवा, हातला पण वर्क आहे प्रॉपर.
स्लीव्ह वरती पण टचअप आहे,
हा स्लीव्ह वरती पण. आणि ह्याला कॉन्ट्रास्ट होता दुपट्टा आहे छान. आणि कापड एवढा सॉफ्ट आहे ना की वापरलाय ना तुम्हाला एकदम चांगला वाटणार बघा. कापड रोमन सिल्क ह्याला बोलते, एकदम रोमन सिल्क.
रोमन सिल्क आहे.
आतमध्ये बटर क्रॅपचा छान अस्तर दिला पूर्ण क्रॅप मध्ये, गरम नाही होणार, अजिबात नाही होणार गरम तुम्हाला. आणि हा बॉटम आहे, बॉटमला पण अस्तर आहे प्रॉपरली. आणि हा पॅन्टला पण फिनिशिंग आहे छान.
ह्याची काय असेल प्राइस?
हा हा तुम्हाला one four nine five, हो चौदाशे पंच्याण्णव ला.
One four nine five ला असं कॉम्बिनेशन भेटत आहे.
हा पूर्ण सेट, हा अफोर्डेबल म्हणजे क्वालिटी आहे, कॉम्प्रोमाइज नाही क्वालिटी मध्ये.
अफोर्डेबल प्राइस एकदम.
हा रंगीला फॅब्रिक, धूप छाव ह्याला बोलतोय रंगीला. ह्याचा वर्क दाखवा फक्त, mirror work आणि थ्रेड आणि फिनिशिंग.
Mirror work, thread work,
हा पूर्ण रंगीला फॅब्रिक आहे.
चांगला हम्म, धूपछाव कलर आहे.
धूपछाव कलर आहे.
ह्याला पण डिजिटल दुपट्टा आहे मग.
हा फुलकारी दुपट्टा आहे ना?
हा फुलकारी, बरोबर बोलतो तुम्ही. हा डिजिटल दुपट्टा, हा गोंडा वर्क आहे त्याला मस्त.
आणि थोडं गोंडा वर्क आहे.
आणि हा खालची पॅन्ट आहे ह्याची. पॅन्ट पण मस्त सॉफ्ट आणि कापड एवढा छान येणार रंगीला.
प्लेन कलर मध्ये पॅन्ट आहे.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे दोन डिझाईन आहे. हा डिझाईन दाखवले तुम्हाला, आणखीन एक डिझाईन आहे बघा. हा जरी वर्क मध्ये वाईन खूप सुंदर दाखवा. ह्याला बोलतो जरी वर्क सेम.
म्हणजे एकदम जे फेस्टिव्ह वाईब, लग्नाचे वाईब असतात ना, तसे कलर आहे.
हा फेस्टिव्ह वाईब ऑफिशियल दोन्ही मध्ये चालेल. झगमग पण नाही जास्त, सोबर आणि छान आहे दिसायला. ह्याला पूर्ण जरी वर्क आहे, खाली बॉर्डरला पण जरी वर्क आहे आणि कापड रंगीला आहे धूपछाव मध्ये. आणि ह्याचा दुपट्ट्याचा जे गेटअप आहे ना, दुपट्टा खूप सुंदर आहे. दुपट्टा तुम्ही दाखवा कस्टमर. हम्म डिजिटल मध्ये चारी साईडला बॉर्डर आहे.
चारी साईडला बॉर्डर आहे.
ह्याच्यामध्ये कलर भेटेल तुम्हाला, तीन कलर आहे माझ्याकडे ऑप्शन मध्ये, तिन्ही कलर आहे. डबल एक्सेल पर्यंत साईज आहे. हा पॅन्ट आहे. आणखीन एक तुम्हाला टिश्यू मध्ये दाखवते बघा. हा ऑफिसर आणि कॅज्युअली दोन्हीला चालेल. हा टिश्यू मध्ये, हा टिश्यू फॅब्रिक बोलते त्याला.
टिश्यू फॅब्रिक बोलतात का?
हा पण मस्त, हा पोटली बटन्स मध्ये हा पण खूप सुंदर आहे पीस टिश्यू मध्ये.
पोटली बटन्स वगैरे.
ह्याच्यामध्ये कलर भेटेल तुम्हाला आणि थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे. एम पासून थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे. ह्याचा दुपट्टा पण आहे छान टिश्यू मध्ये, चांगला दुपट्टा आहे. हम्म.
बॉर्डर दाखवा याची जरा.
बघा
अशी बॉर्डर आहे याची.
बॉर्डर आहे सुंदर खूप, नाही घातल्यानंतर रिच वाटणार. आणि ह्याला पण अस्तर आहे चांगला बटर क्रॅपचा. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक नवीन पॅटर्न आला आहे स्पॅगेट मध्ये. हा स्पॅगेट वर्क मध्ये टिश्यू फॅब्रिक.
छोट्या छोट्या बुट्टे आहेत.
हा छोटे छोटे बुट्टे स्पॅगेटेड स्टाईल बोलते त्याला.
स्पॅगेटी स्टाईल बोलतात ना याला?
हा पण एक सुंदर आहे नवीन, सोबारीने छान. लग्नाला पण वापरू शकतात, ऑफिसला पण वापरू शकतात, ऑकेशनली पण वापरू शकतात, कुठे पण वापरू शकतात. म्हणजे कसा डिझाईन आहे. खाली लेस आहे साईडला, लेस वर्क आहे मस्त.
लेस वर्क आहे.
साईड मस्त डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटेल आणि साईज भेटेल. आणि ह्याचा पण दुपट्टा असंच दिला सेम
टिश्यू मध्ये दुपट्टा आहे ना?
टिश्यू मध्ये दुपट्टा आहे, फुल साईज दुपट्टा आहे, कॉम्प्रोमाइज नाही क्वालिटी मध्ये. क्वालिटी आमच्याकडे चांगली आहे, म्हणजे सॅटिस्फाय कस्टमरला व्हायला पाहिजे घेऊन जाणार. हा
आणि जे अशा प्रकारचे आउटफिट आता दाखवले, त्याच्यामध्ये काय असेल प्राइस?
हा ते पण तुम्हाला वन फाय नाईन फाय पासून स्टार्ट आहे. म्हणजे हा सगळे थोडं फंक्शनल वेअर झाले तर one five nine five पासून start.
One five nine five पासून स्टार्ट आहे.
हा स्टार्ट आहे.
म्हणजे जसं डिझाईन असेल, फॅब्रिक असेल, त्याची प्राइस वाढत जाईल.
हा डिझाईन असेल, त्याचा फॅब्रिक असेल, ते रेंज असणार. हा तसा हा आपला कॉटनचा अनारकली मध्ये पूर्ण सेट.
हे कोणतं कलेक्शन आहे?
तुम्ही पॅटर्न दाखवा. हा प्युअर कॉटन आहे, जयपुरी कॉटन असतात ना तसा प्युअर कॉटन मध्ये. आणि ह्याची खासियत काय, हा प्युअर कॉटन आहे. हा तुम्हाला कॉटन कॉटेज मध्ये भेटणार आणि आमच्या शॉप मध्ये भेटणार फक्त. ह्याला कॉटनचा अस्तर आहे आतमध्ये बघा, प्युअर कॉटनचा. ह्याला बटर क्रॅप नाही, प्युअर कॉटनचा अस्तर आहे.
कॉटनचा असतं आहे.
मग बोललो ना तुम्हाला क्वालिटी मध्ये कॉम्प्रोमाइज नाही, आपल्याकडे क्वालिटी भेटणार तुम्हाला फक्त आणि स्वस्त रेट मध्ये. हा पण तुम्हाला पंधराशे पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. पूर्ण सेट आहे, दुपट्टा सकट.
पंधराशे पासून स्टार्ट आहे.
आणि दुपट्टा पण बघा, दुपट्टा दाखवा कॉटन मध्ये, फुल लेंथ दुपट्टा ढाई मीटरचा, प्युअर कॉटन.
फुल लेंथ दुपट्टा आहे.
ठीक.
आणि प्रिंट आणि लेस वर्क बघा तुम्ही फक्त पूर्ण.
आणि गळ्याभोवती खूप सुंदर डिझाईन आहे वर्क
गळ्याला सुंदर डिझाईन आहे आणि खालचा लेस वर्क दाखवा. खालचा लेस वर्क आहे छान, मागे पुढे पूर्ण लेस वर्क आहे.
आणि असा लेस वर्क वगैरे केलेलं आहे.
आणि ह्याचा पण दुपट्टा सेम तसंच आहे प्रिंट मध्ये, प्युअर कॉटनचा छान ढाई मीटरचा पूर्ण दुपट्टा आहे,
अडीच मीटर स्टँडर्ड लेंथ आहे.
छान स्टँडर्ड आहे क्वालिटी मध्ये. आणि हा एक आहे आणि एक हा कलमकारी मध्ये तुम्हाला बोललो होतो ना एक अनारकली, हा पण चांगला आहे.
ते एकदम डिझायनर पीस आहे.
मस्त वर्क बघा तुम्ही, फक्त वर्क बघा. हा लखनवी वर्क बोलते ह्याला साईडला जे दिलाय मस्त.
हाकोबा वर्क आहे ना साईडला केलेलं, पॅनल वर्क.
हम्म हो बाबा, प्रॉपर एकदम मस्त सुंदर असा
असं पाहायला गेलं सर्व बुटीक पीस आहे.
बुटीक पीस एम्ब्रॉयडरी. आणि कसा मागे पण तुम्हाला प्रिंटच भेटणार सेम तसा. क्वालिटी मध्ये कॉम्प्रोमाइज तुम्हाला तेच बोला आणि कॉटनचा असतात त्याला पण प्युअर कॉटन, गरम होणारच नाही याच्याबद्दल.
ह्याच्यामध्ये काय प्राइस आहे?
हा पण तुम्हाला वन एट नाईन फाय अठराशे पंच्याण्णव, हो अठराशे पंच्याण्णव ला.
One eight nine five.
आणि हा प्युअर कॉटनचा दुपट्टा आहे त्याला वन साईड हा प्युअर कॉटनचा दुपट्टा मॅचिंग मध्ये हा बॉटम खाली आणि बॉटमला पण वर्क प्रिंट आहे.
प्युअर कॉटनचा दुपट्टा आणि मॅचिंग मध्ये बॉटम आहे.
हम्म. असा हा एक थोडा लग्नासाठी दादा फंक्शनल वेअर साठी एकदम नवीन पीस आला. हा ऑफिस वेअर आणि लग्न वेअर दोन्हीला घालू शकतात, म्हणजे तसा पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये कलर आहे आपल्याकडे चार आणि थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे.
थ्री एक्सेल पर्यंत सायझेस आहे.
एल एल पासून थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे. हा मस्त ब्रॉकेट पॅटर्न बोलते ह्याला, सोबर आणि छान. आणि ऑफिस वेअरला पण चालणार तुम्हाला आणि लग्नाला पण चालणार. दुपट्टाला पण सेम डिझाईन आहे बघा, खूप सुंदर मल्टी कलर मध्ये खूप सुंदर दुपट्टा दिला.
मल्टी कलर मध्ये दुपट्टा आहे. प्राइस काय असेल याच्यामध्ये?
हा तुम्हाला प्राइस दादा हा टू थाउजंड पर्यंत, टू थाउजंड पर्यंत.
टू थाउजंड पर्यंत.
बटर क्रॅपचा अस्तर आतमध्ये ह्याला पण पॅन्टला, पॅन्ट पण सुद्धा हा पूर्ण अस्तर आहे प्रॉपरली फिनिशिंग सोबत छान प्रॉपर.
पॅन्टला पण अस्तर आहे.
आणि ह्याच्यामध्ये कसा तीन कलर आहे आपल्याकडे. हा पॅटर्न झाला, आणखीन हा एक पॅटर्न आहे शिमर मध्ये, ह्याला बोलते शिमरचा फॅब्रिक.
शिमर फॅब्रिक,
हा हा पण जरा लग्नासाठी आम्ही मागवले स्पेशल फॉलिंग फॅब्रिक, एकदम फॅब्रिक एवढा सॉफ्ट आहे ना की ह्याला आयरनची पण गरज नाही, आयरन करायची पण गरज नाही, एवढा सुंदर आहे बघा, झिरो मेंटेनन्स मध्ये.
एकदम फॉलिंग फॅब्रिक असतो ना, झिरो मेंटेनन्स आहे.
आणि वर्क किती छान आहे, ह्याला कॉन्ट्रास्ट दिलाय म्हणून, बाकी तुम्हाला काय नाही. ह्याला कसं करू दुपट्टा कॉन्ट्रास्ट आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये हा सिफोनचा दुपट्टा आहे छान.
अच्छा अच्छा.
हा तुम्हाला दोन हजार बावीसशे पर्यंत पडेल म्हणजे चांगलं.
आणि दामनवरती पण काय सुंदर वर्क केलेलं आहे,
दामनवरती पण पूर्ण वर्क आहे, एकदम मल्टी कलर मध्ये, काय वेगळा म्हणजे काहीतरी युनिक आहे.
एकदम मल्टी कलर वर्क आहे.
आणि हात आतमध्ये लॉंग आहे, ते अटॅच करू शकतात. कोणाला नाही हवे तर शिवलच घाला, नाही तर हँड लॉंग आहे सेम कापड.
स्लीव्ह वगैरे प्रोव्हाइड केलं.
हा स्लीव्ह वगैरे थ्री फोर्थ आहे पूर्ण प्रॉपर.
म्हणजे चार चौघांमध्ये उठून दिसेल असं तुमचं कलेक्शन आहे,
हा उलटून दिसत तसं हा कलेक्शन आहे, कॉम्प्रोमाइज नाही. तुम्हाला बोललो ना क्वालिटी मध्ये कॉम्प्रोमाइज नाही. आणि हा एक पीस आलेला आहे नवीन आपल्याकडे बघा, अंगारखा पॅटर्न. ह्याच्यात पण कलर आहे, दोन तीन कलर आहे.
एकदम सुंदर.
एम पासून डबल एक्सेल पर्यंत साईज आहे. हा पण तिन्ही कलर छान आहे. ह्याचा पण दुपट्टा चांगला आहे, दुपट्टा बघून घ्या. हम्म. हा दुपट्टा आहे खूप सुंदर.
तर आता बघ कसं आहे, लग्नाचा सीझन चालू होतोय, तर साखरपुडा असतो किंवा मेहंदी फंक्शन असतं, हळदी फंक्शन असतं किंवा लग्नामध्ये रिसेप्शन वगैरे असतं, तर त्यासाठी जे इंडो वेस्टर्न मध्ये आउटफिट लागतं ते पण आहे का तुमच्याकडे?
चालू आहे. बरोबर, मेहंदी असतो, हळदी फंक्शन असतो, बरोबर. हम्म भरपूर. हा एक पॅटर्न जसा काय, हा पॅटर्नी टाईप आहे, आता नवीन निघालाय साडीमध्ये.
अच्छा, पैठणी डिझाईन आहे याच्यावरती.
पॅटर्नी डिझाईन आहे त्याला. हा वर्क दाखवा, फ्रंट मध्ये कट आहे आणि कोणाला फ्रंट नाही पाहिजे तर पॅकअप पण करू शकतात त्याचा.
अच्छा, करून देता तुम्ही.
हा चालेल. आणि हा टेलरिंग सर्व्हिस आहे, आपला स्वतःचा टेलर आहे, सगळे करून भेटेल तुम्हाला इथे फुल हाताचा.
टेलरिंग सर्व्हिस पण आहे ना तुमच्याकडे?
आणि हा याचा खालचा प्लाझो, हम्म स्कर्ट टाईप युनिक मध्ये नवीन फॉलिंग फॅब्रिक मस्त, खूपच स्कर्ट टाईप प्लाझो दिला ह्याला मस्त.
एकदम फॉलिंग फॅब्रिक आहे. स्कर्ट टाईप प्लाझो आहे ना?
हा घेर भरपूर आहे, छान आहे. हा तुम्हाला भेटेल दादा आपल्याकडे दोन हजार पासून स्टार्ट आहे, चार हजार पर्यंत आहे, चॉईस वरती आहे तुमचे, जसा घेणार तसा. म्हणजे हा एक पॅटर्न झाला. हा एक बघा ब्रॉकेट मध्ये, हा एक सुंदर आहे. हा पण एल पासून डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला भेटेल साईज माझ्याकडे. स्पॅगेटी पॅटर्न मध्ये हात आतमध्ये दिले, तुम्ही अटॅच करू शकतात पाहिजे तर. हा आणि ह्याचा पण असा खालचा प्लाझो फॉलिंग फॅब्रिक मध्ये, तुम्ही जसं बोलले ना तसं.
स्कर्ट टाईप प्लाझो,
हा स्कर्ट टाईप प्लाझो. हा गेटअप म्हणजे घातल्यानंतर येणार वेगळा काहीतरी युनिक. आणि हा नेकचा दुपट्टा आहे, ह्याला फिनिशिंग. हा नेकलेस दुपट्टा बोलतो त्याला, हा दुपट्टा बोलतो त्याला.
नेकलेस दुपट्टा बोलतो त्याला, बरोबर.
हा हा एक पीस आहे. आणखीन एक पीस चांगला आहे बघा ब्लॅक मध्ये. हा खूपच सुंदर पीस आहे. त्याला माग पुढे पण वर्क आहे आणि मागे पण वर्क आहे, फ्रंट आणि बॅक दोन्हीला वर्क आहे.
अच्छा, फ्रंट आणि बॅकला वर्क आहे.
आणि हा गरारेला पण खाली वर्क आहे त्याला, पूर्ण हेवी मध्ये. आणखीन एक पीस आलाय चांगला, ह्याच्यामध्ये पण कलर आहे. ह्याला बोलते पिकॉक पॅटर्न. हा पिकॉक पॅटर्न म्हणजे मोरचं चित्र आहे आणि खाली हरण आहे.
पिकॉक पॅटर्न
हम्म, चांगला हा पूर्ण भरलेला आहे.
पूर्ण भरलेला पीस आहे हा, स्टार्ट टू एंड.
ह्याच्यामध्ये कलर पण आपल्याकडे दोन ऑप्शन मध्ये आणि साईज आहे डबल एक्सेल पर्यंत साईज भेटा.
मिरर वर्क वगैरे केलेलं आहे.
हा आणि ह्याचा दुपट्ट्याचा कलेक्शन चांगला, दुपट्टा मस्त दिला ह्याचा, दुपट्टा भरलेला आहे छान, पूर्ण हेवी मध्ये. हम्म.
दुपट्ट्याला सुद्धा अशी फोर साइडेड बॉर्डर वगैरे आहे.
फुल फोरचाच बॉर्डर दिलाय मस्त भरलेला आहे. आणि हा खालचा प्लाझो फ्लोरिंग फॅब्रिक मध्ये,
स्कर्ट टाईप प्लाझो आहे,
स्कर्ट टाईप प्लाझो म्हणजे घातल्यानंतर लुक जे येणार ना ते खूप सुंदर येणार, फोटोशूट वगैरे चांगला होणार याच्यात.
बरोबर. अच्छा, ऍट that इकडचा वर्किंग डेज आणि वर्किंग आवर्स सांग ना.
वर्किंग डेज म्हणजे काय, आपल्याकडे सेव्हन डेज ओपन आहे. ऑनली मंडेला आपला दोन दुपारी दोन वाजता उघडते, बाकी सकाळी अकरा वाजता उघडते आम्ही आणि साडेआठ वाजता क्लोजिंग टायमिंग आमचा. हा
आणि तुमचं मॅन्युफॅक्चरिंग पण आहे, होलसेल पण आहे, रिटेल पण आहे.
होलसेल पण आहे. हा तुम्हाला सध्या सगळं भेटणार आपल्याकडे.
तर तुमचं एवढं सर्व कलेक्शन आम्हाला दाखवल्याबद्दल खूप खूप आभार.
हो हो तुमचा पण आभार आहे.
त्या ॲट the end इकडचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. Pink eighteen plus, shop number six seven, ground floor, Nakshatra mall, Dadar West, Ranade road, Mumbai चार शून्य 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 दोन आठ. आणि आता इथे यायचं कसं, तर तुम्हाला दादर स्टेशनला उतरायचं आहे. दादर स्टेशनला उतरल्यावरती तुम्हाला दादर वेस्टला बाहेर यायचं आहे. ते तुम्हाला हा रानडे रोड म्हणजे सुविधाची गल्ली दिसेल, तिथून तुम्हाला सरळ चालत राहायचं आहे. अराउंड दोन ते तीन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स नंतर तुम्हाला हा नक्षत्र शॉपिंग सेंटर दिसेल.
तिथेच ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला Pink eighteen plus हे स्टोअर मिळेल. तर या स्टोअरला व्हिजिट करा आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार खरेदी करा. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N for Naik ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.